नमस्कार. अंड्याचे नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. तर हा अंड्याचा पदार्थ बनवण्यासाठी आपण इथे कांदा खोबरं भाजून थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. एक कांदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, एक टोमॅटो. इथे पाण्याचा वापर न करता आपण हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटण छान आपलं हे बारीक वाटून झालेलं आहे. तर इथे आपण उकडून घेतलेली तीन अंडी आहेत. अंडी आपण अशा पद्धतीने छोटे मोठे असे तुकडे करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आपण अशा पद्धतीने अंड्याचे तुकडे करून झालेले आहेत. तर इथे आता अंड्याचे तुकडे करून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. अगदी थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर पाव चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करायचा आहे आणि पाव चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करायचा आहे. लाल तिखट म्हणजे घरगुती लाल तिखट. तर इथे आपण साठवणीचा मसाला पाव चमचा वापरणार आहोत. तर इथे आपण आता मसाले सर्व मिक्स करून घेणार आहोत. मीठ आणि मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपण मसाला तयार करून होईपर्यंत आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. इथे आपण आता कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपण इथे साधारण गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला, एक चमचा इथे मी मटन मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला वापरणार आहोत. एक चमचा आपण लाल तिखट म्हणजे घरगुती लाल तिखट वापरलेला आहे, एक चमचा आपण इथे मटन मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला वापरलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला हे मसाले अगदी स्लो गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचे आहे. इथे आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे आणि आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, कांदा खोबरं आणि आलं लसूण आणि टोमॅटो आपण बारीक करून घेतलेला आहे, तो मसाला आपण आता इथे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरच आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. हे आपण पाण्याचा वापर न करता हे मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घ्यायचे आहे. स्लो गॅसवर हा मसाला परतवून घेतला म्हणजे चव खूप छान येते. तर इथे आपण आता हा मसाला पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले आपण छान परतवून झालेले आहेत आणि आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेला अंड्याचे तुकडे करून घेतले त्याला पण आपण मॅरिनेट करण्यासाठी मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, मसाल्यामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर मसाला आपण परतवून घेणार आहोत. मसाला इथे परतवून झालेला आहे आणि आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता मसाला आपण पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला हा रस्सा एकदम पातळ करायचा नाही आहे, साधारण आपल्याला चपाती भाकरीवर खाता येईल इतपत आपल्याला हा रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपण आता हा मसाला पाण्यामध्ये मिक्स करून झालेला आहे आणि आता आपण इथे वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर मसाला एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे मसाला साधारण आपला घट्ट झालेला आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता हा मसाला एकदा ढवळून घेणार आहोत. मसाला ढवळून झालेला आहे आणि आपण जे अंड्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते अंड्याचे तुकडे आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. कधी घाई गडबड असेल किंवा अगदीच काही बनवायला सुचत नसेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा. हा पदार्थ तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता हा अंडा मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. अंडा मसाला ढवळून झालेला आहे आणि आता दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवून आपण वाफ देणार आहोत. इथे आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे. मस्त झणझणीत चमचमीत असा अंडा मसाला तयार करून झालेला आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.